घरावर कर्ज काढून देतो असं सांगून घराची कागदपत्रे घेऊन कर्ज काढून न देता घर खरेदी करण्याचा बहाणा करून 11 महिन्याचा भाडेकरार करून घराचा ताबा घेतल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत अंकुश पवार यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तरुण पोलिसांनी नितीन गायकवाड याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार संकेत विहार येथे 3 एप्रिल 2022 पासून 18 जानेवारी 2025 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे चालक म्हणून काम करतात. त्यांचे संकेत विहार येथे घर आहे. सध्या ते रामटेकडी येथे भाड्याच्या घरात राहतात. आरोपी नितीन गायकवाड यांनी अंकुश पवार यांना घरावर बँकेकडून कर्ज काढून घेतो असे भासवून त्यांचा विश्वास संपादन केला. घराची कागदपत्रे घेतली. कर्ज काढून न देता फिर्यादी यांचे घर खरेदी करण्याचा बहाणा केला. त्यासाठी दोन वेळा इसार पावती करून 11 महिन्यांचा भाडे करार करून त्या घरात राहत आहे. इसार पावतीमध्ये ठरल्याप्रमाणे व्यवहार पूर्ण न करता घराचा ताबा घेऊन फिर्यादींची फसवणूक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे तपास करतायत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.